कॅन्सरमुक्त लसीकरण मोहीम लोक चळवळ बनली. सुप्रसिद्ध कॅन्सरतज्ञ डॉक्टर राधिका जोशी यांचे प्रतिपादन. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारातून हजारो मुलींना सुरक्षा कवच.
गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, सर्व्हायकल कॅन्सर ही आज देशभरातील महिलांसमोरील गंभीर समस्या ठरत आहे. यावर मात करण्यासाठी सुरू झालेली मोहीम सामाजिक चळवळ बनली आहे, असं मत कॅन्सरतज्ज्ञ डॉक्टर राधिका जोशी यांनी गडहिंग्लज येथे व्यक्त केलं. गडहिंग्लज शहरासह कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील 9 ते 26 वयोगटातील मुली आणि अविवाहित महिलांना हसनसाहेब मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत लसीकरण करण्यात येणार आहे. डॉक्टर जोशी म्हणाल्या, मी लसीकरण आणि जनजागृती अल्प प्रमाणात करत होते, मात्र मंत्री हसन मुश्रीफ यांनी या लसीचं महत्त्व समजून घेतल्यावर आठवड्याभरातच जिल्हाभर लसीकरण मोहिमेचं नियोजन करून महागड्या लसीचं मोफत लसीकरण सुरू केलं. ही त्यांची वचनपूर्ती मला भारावून गेली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर SS More म्हणाले, या मोहिमेला 3 आठवड्यांपूर्वी कागल तालुक्यात जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सुरुवात झाली. या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळतो आहे. येणाऱ्या पिढीला कॅन्सरमुक्त करण्याच्या दिशेने हे पाऊल मोलाचं आहे. डॉक्टर जोशी यांनी स्पष्ट केलं की जागतिक आरोग्य संघटना WHO आणि विविध भारतीय आरोग्य संस्थांनी शिफारस केलेली ही लस सुरक्षित, खात्रीशीर असून कोणतेही दुष्परिणाम नाहीत. उपस्थित मान्यवरांमध्ये CPRचे अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, नगरपालिका मुख्याधिकारी देवानंद ढेकळे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गीता कोरे, गट शिक्षण अधिकारी नवलकुमार हलाबगोळ, हरुण सय्यद, सिद्धार्थ बन्ने, गुंडेराव पाटील, महेश सलवादे, अमर मांगले, रेश्मा कांबळे, शर्मिली पोतदार, डॉक्टर बेनिता डायस आदींचा समावेश होता. कॅन्सरमुक्तीच्या दिशेने उचललेलं हे पाऊल केवळ आरोग्यासाठी नाही, तर महिलांच्या आत्मविश्वासासाठीही बळ देणारं ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.